जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. तुम्हाला थंबनेल बघून आणि टायटल बघून वाटलं असेल की कुठला कोण ढवळ्या आणि कोण पवळ्या आणि हे उलटं टांगून फाशी काय, किंवा उद्धव साहेब ठाकरे यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत तुम्ही त्याची टर उडवताय, ते महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत ते फार कन्सर्न आहेत, त्यांना फार चिंता आहे, ते चिंतातूर आहेत आणि त्या चिंतेतून तुम्ही त्यांचे शब्द पकडू नका, त्यांच्या भावना वगैरे पकडा, त्यांना काय सांगायचं आहे सगळं बरोबर आहे. पण विषय असा आहे की प्रत्येक वेळी शब्द सोडून द्या आणि भावना लक्षात घ्या असं म्हणून चालत नाही. आणि राहिला प्रश्न चिंता असण्याचा किंवा गांभीर्य असण्याचा, ते काय आहे आणि ते किती आहे शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेला अशा घटनांचं किती गांभीर्य आहे ते ह्या व्हिडिओतून आपल्या लक्षात येतच.
जे बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर एका नराधमानं केलेल्या बलात्काराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज हे आंदोलन आयोजित केलं आहे. काय आहे रे तुमचं?
वरून उद्धव साहेबांचे स्टेटमेंट आहेतच, पापा पापा हमने वार रुकवा दी तो बांग्लादेश का भी रुकवा दो. त्याच्यामुळे बलात्कारासारख्या जघन्य अपराधावर तुम्ही किती सिरियस आहात हे आम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. ह्या ढवळ्या आणि पवळ्याचा विषय काय आहे, तर ढवळ्या म्हणजे संभाजी ब्रिगेड आणि पवळ्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची उबाठा सेना. ज्या पद्धतीनं ढवळ्याला तांब्या उलटा की सारखा दरवर्षी गुढीपाडवा आला की प्रश्न पडतो की तांब्या उलटाच का, किती बालिश प्रश्न आहे बघा की गुढीपाडव्याला तांब्या उलटा का ठेवतात, कमंडलू कलश उलटा का ठेवतात. आता त्याला जर कलश म्हटलं जाते तर कलशाचा आकार हा उलटाच असतो, किंवा सुलटा तुझ्या बापानं ठेवला होता का, फेविकॉल लावून ठेवशील का. आणि मी कित्येकदा हे बोललेलो आहे की बाबा हे उलटा सुलटा तांब्या करत आले की ह्यांच्याच बुळात काठ्या घालून ह्यांनाच गुढीला लटकवा, आपण गुढीपाडवा साजरा करा. तर ज्या पद्धतीनं बालिश आणि अतार्किक आणि मूर्खतेची लक्षणं आजपर्यंत संभाजी ब्रिगेड दाखवत आलेली आहे, अत्यंत बालिश आणि देशविघातक पण बालिश यांचे तर्क असतात आणि यांचे वक्तव्य असतात. याच्यासोबत युती केल्यापासून तर संपूर्ण बॅलन्स बिघडल्यासारखं, संपूर्ण तोल ढासळल्यासारखे आपले उद्धव साहेब बोलत असतात. मी खूपदा या विषयावर न बोलण्याचा प्रयत्न केला, हा विषय टाळण्याचा प्रयत्न केला. वक्तृत्व ही एक कला आहे आणि ही सहसा जन्मताच येते असं म्हणायला हरकत नाही. नृत्य करायला शिकवलं जाऊ शकत नाही, चित्रकलासुद्धा मोठ्या महत् प्रयत्नांना शिकवल्या जाऊ शकते. पण मला तर हा पण विश्वास नाही की ज्याला मुळातच ज्याला कुंचला पकडता येत नाही, ब्रश पकडता येत नाही किंवा मुळातच ह्या उपजत असतात ह्या कला, आणि ह्या जर का एखाद्याकडे नाही आहे तर त्याला हरकत नाही आहे, काहीच हरकत नाही. उद्धव ठाकरे उत्तम फोटोग्राफर आहेत. मला उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वाटते, मुळात तुम्हाला सांगतो. या व्यक्तीला जबरदस्तीनं धरून बांधून तुम्ही जे राजकारणी केलं आहे त्याच्यामागे काही स्वार्थ असेल किंवा आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं पुत्रप्रेम असेल, जे काही असेल, पण उद्धव साहेबांनी सुद्धा स्वतःच्या विवेकाचा वापर करून ह्या क्षेत्रातून बाहेर राहायला हवं होतं. प्रत्येक वेळी तुम्ही वक्तृत्व नाही किंवा वक्तृत्व करण्याची क्षमता नाही किंवा वक्तृत्व कला नाही, पण कृती नावाचा एक प्रकार असतो. तुम्ही बेस्ट सी एम म्हणून कितीही बिंबीच्या देठापासून ओरडलात तरी घरी बसून कोणी बेस्ट सी एम होत नसतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत की जे जे धडार्थ कर्तृत्व आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सगळी जे जो डोलारा उभा आहे तो भरभक्कम शिवसैनिकांच्या खांद्यावर उभा आहे. कारण की बाळासाहेब ठाकरेंनी जे शिवसैनिक घडवले ते इतके एकनिष्ठ होते, इतके निष्ठावान होते आणि कुठेतरी त्यांना सुद्धा माहिती आहे की आपलं नेतृत्व कसं आहे. मी उद्धव ठाकरेंना नावं ठेवत नाही आहे, फक्त सांगतो की हे त्यांचं क्षेत्र नाही आहे. कोमट पाणी किंबहुना थंड पाणी, हु हा कराटे, कोरोनाला आमच्यासोबत राहायचं आहे, आम्हाला कोरोनासोबत राहायचं आहे, त्याची तयारी आहे का, आमची तयारी आहे का, मी लहानपणी लहान होतो, मोठेपणी मोठा होतो, मी छोटा होतो, किंवा आताच हे उलटं टांगून फाशी कशी द्यायची, उलटं टांगून फाशी. तर ही केवळ शाब्दिक कोटी नाही आहे, ही केवळ गंमत म्हणून मी बोलत नाही आहे. तर मी हे सांगतोय की वक्तृत्वाला, शब्दांना कर्तृत्वाची जोड असते, त्याला अनुभवाची सुद्धा जोड असते. गेम केलाय काकांनी आपला, हे आता आपण मान्य करायला पाहिजे. आपला गेम झालाय हे आपण मान्य केलं पाहिजे. तुम्ही प्रत्येक वेळी उद्धव ठाकरेंना पुढे केलं, उद्धव ठाकरेंची गडगडाट करणारी भाषणं झाली, कोथळा, मर्द, मर्दानकी वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बोलून झाल्या, वादळाच्या छाताडावर पाय वगैरे वगैरे ह्या सगळ्या बोलून झाल्या, खंजीर, धोका, किती दिवस आपण तेच ते शब्द. आणि जी लोकं ह्या शब्दांना रिजतात, जी लोकं ह्या शब्दांना भुलतात, ह्या यांना बळी पडतात, त्यांच्या बुद्धीची करावी तेवढी कीव कमी आहे. मुळात राहुल गांधी तर प्रचंड मूर्ख व्यक्ती आहे, हे मी जबाबदारी आणि जाणीवपूर्वक बोलतो. कुठलंही एक भाषण बिना चुकीचं, बिनचूक किंवा कुठल्या तरी मुद्देसूद, मला एक तरी भाषण मुद्देसूद तुम्ही राहुल गांधीचं दाखवून द्या.
भाजपा I T सेलने खूप पैसा खर्च केला राहुल गांधीला मूर्ख दाखवण्यात, असं मध्यंतरी एक स्टेटमेंट मी ऐकलं होतं. अरे हसावं का रडावं, काय संबंध भाजपाचा? तुला स्वतःची अक्कल नाही आहे, तुला स्वतःचा विवेक नाही आहे, तुला स्वतःची बुद्धी नाही आहे की खरोखर राहुल गांधी मुद्देसूद बोलतो का हे बघायसाठी. बोलण्यात तुमची कृती झळकत असते. मुद्देसूद नाही बोलता आलं तरीसुद्धा प्रभावी लोकं बोलतात. बरीच लोकं आहेत, खेड्यातली लोकं बघा तुम्ही, ज्यांचं कर्तृत्व असतं ते लोकं बोलताना ते मुद्देसूद बोलू नको, त्यांना काही शब्द सुचले नाही तरी चालतील, पण ते बोलताना त्यांचं कर्तृत्व त्यांच्या बोलण्यातून दिसतं. साधं बोलतात, एकदम सरळ बोलतात, पण ते ते प्रभावी असतं. इथे आपल्याला तो प्रभाव जाणवत नाही आणि ही गोष्ट आपण मान्य करायला पाहिजे आणि ही गोष्ट मान्य करावीच लागेल. या देशाचं भलं जर का आम्हाला पाहायचं असेल, या महाराष्ट्राचं भलं जर का आम्हाला पाहायचं असेल तर मुद्देसूद आणि कर्तृत्ववान लोकं आम्हाला राजकारणात लागतील. ज्या देशामध्ये युवा नेतृत्व म्हणून रा राहुल गांधीसारखी लोकं आम्ही जर का उभे करत असू, यांना युवा नेतृत्व आम्ही म्हणत असू, हे दाढी पांढरे झालेले म्हातारे, हे जर का आमचं युवा नेतृत्व असेल तर या देशाचं भविष्य काय असेल हा या देशाच्या तरुणांनी विचार करावा. ठीक आहे, Narendra Modi पण काही तरुण नाही आहेत, पण त्यांना आम्ही युवा नेतृत्व तर म्हणत नाही. निदान त्रुटी प्रत्येकात असते. या जगामध्ये निर्दोष कोणीच नाही, प्रत्येकामध्ये दोष असतात, प्रत्येकामध्ये काही ना काही दोष असतात, काही ना काही उणिवा असतात, काही ना काही कमी असतात. आपल्याला त्यातल्या त्यात योग्य कोण आहे ते निवडावं लागतं. तुम्ही कोणाला मत देता हे संपूर्णतः तुमच्या मनावर अवलंबून आहे. तुम्ही कोणाची बाजू घेता हे संपूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कुठल्या पक्षात जाता हे संपूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे. पण हे करत असताना आपल्या विवेकाचा वापर करून आपण अशा पद्धतीच्या स्टेटमेंटना जर जेव्हा पाठराखण करत असतो तेव्हा तो आपला मूर्खपणा, तो आपला गाढवपणा आपण सर्वांपुढे मांडत असतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेची आहे. मुळात आजच्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की खूप झाला आहे आता हा बाष्कळपणा खूप झाला, खूप आता परत मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी कोण उभा राहणार वगैरे वगैरे ह्या सगळ्या चर्चा सुरू होतील आणि कर्मधर्म संयोगाने किंवा योगायोगाने परत जर का उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर खरोखर स्वतःला प्रामाणिकतेने हा प्रश्न विचारा की खरोखर तुम्ही परत त्यांच्या ह्या शाब्दिक कोट्या, हे टोमणे, ह्या उलटं टांगून फाशी आणि सरळ टांगून फाशी किंवा हे ज्यांच्यासोबत ते आहे ते उलटा तांब्या सरळ तांब्या आणि संजय राऊत यांच्या सकाळच्या पत्रकार परिषदा, हे सगळं बघायची आपली मानसिक तयारी आहे का? आपली मानसिक अवस्था एवढी खालावलेली आहे का? हा प्रश्न आपण पहिल्यांदा स्वतःला विचारणं आवश्यक आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.